नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण 2025-26 करिता ऑनलाईन जी नाव नोंदणी करायची ती नाव नोंदणी करण्याकरता या ठिकाणी आपण प्रति विभाग शिक्षक उपसंचालक सर्व उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण सर्व प्राचार्य जिल्हा प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई म्हणजे आपल्या महानगरपालिकाच्या सर्व शिक्षकांना या ठिकाणी आहे. शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व शिक्षण निरीक्षक मुंबई पश्चिम दक्षिण उत्तर प्रशासन अधिकारी मनपा नगरपालिका आणि सर्व अशा प्रकारचे हे जे परिपत्रक आहे आज पाहू शकतो आकाशाच परिपत्रक आहे. यामध्ये विषय काय दिलेला आहे तर निवड व वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण 2025-26 करिता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत या ठिकाणी दोन शासन संदर्भ देण्यात आलेले आहेत. त्यानंतर उपरोक्त संदर्भ 20 जुलै 2021 शासन निर्णयानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी पात्र होण्याकरिता वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी वेतन श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करणे अनिवार्य. म्हणजे आपल्याला जर 12 वर्ष आणि 24 वर्षाची जी काही ग्रेड असेल ती घ्यायची असेल तर हे जे काही प्रशिक्षण आहे ते पूर्ण करणं गरजेचं आहे. आता संदर्भातले शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2 नुसार वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे नियोजन व संनियंत्रणाची जबाबदारी SCERT यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. यानुसार सदर प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नाव नोंदणी करता परिषदेमार्फत पोर्टल विकसित करण्यात येणार आहे आणि या पोर्टलवर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय तसेच कला व शारीरिक शिक्षक या 4 गटातील पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यासाठी या ठिकाणी त्याचा टाइम टेबल पण या दिलेला आहे आणि संकेतस्थळ. या प्रशिक्षणाच्या नाव नोंदणी करता जे काही SCERT ची वेबसाईट आहे www.mamaa.ac.in या संकेतस्थळावरील प्रशिक्षण या टॅबमधील वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण टॅबवर क्लिक करून प्रक्रिया सुरू करायची. आता हे वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक 30/4/25 पर्यंत एकूण 12 वर्ष अर्हता ज्यांचे 12 वर्ष पूर्ण झाले अशांसाठी सेवा पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यानंतर निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणी करता 30/4/25 पर्यंत त्यांना 24 वर्ष जे काही सेवा आहे ती पूर्ण होणं अनिवार्य आहे, म्हणजे कंपल्सरी. आता प्रशिक्षण नोंदणी दिनांक 15/4/2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून दिनांक 25/4/2025 पर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहील. याच्यासाठी कोणती मुदतवाढ भेटणार नाही. आता ऑनलाईन प्रशिक्षण नोंदणी करायची, नोंदणी कुठे करायची आपल्याला जे SCERT ची वेबसाईट तिथे, आणि ती कुठे करणार आपण प्रशिक्षण या टॅबवर. त्याच्याबाबत नंतर एक सविस्तर आपण व्हिडिओ बनवूयात. आता हे जे प्रशिक्षण नोंदणी ती 15/4/2025 सकाळी 11 वाजल्यापासून सुरू होणार ते 25/4 म्हणजे 25 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे आणि याला काही कुठल्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात असं त्यांनी सांगितलंय. आता हे सदर प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्या मार्फत एकाच कालावधीत म्हणजे सगळ्या ठिकाणी हे ऑफलाईन होणार आहे. आता प्रस्तुत प्रशिक्षण पुढील 4 गट केलेत. गट क्रमांक 1 प्राथमिक गट, यामध्ये पहिली ते चौथी, पहिली ते पाचवी, पहिली ते सातवी, पहिली ते आठवी आणि सहावी ते आठवी हा एक गट झाला. गट क्रमांक 2 माध्यमिकसाठी 9वी 10वी, गट क्रमांक 3 उच्च माध्यमिक गट 11वी 12वी आणि गट क्रमांक 4 साठी अध्यापक विद्यालय गट असे 4 गट केलेत. आपण जवळपास सगळे जे आहेत प्राथमिक जे काय आहेत पहिली ते आठवी म्हटलो आपण एक गटात आणि माध्यमिकचे ते 9वी 10वी. आता मान्यताप्राप्त कला व शारीरिक शिक्षकांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक गटातील संबंधित पर्याय निवडून प्रशिक्षण नोंदणी करायची. तर नोंदणी करण्यापूर्वी आपल्याला काही SOP तसंच प्रशिक्षण व्हिडिओचे अवलोकन करून नोंदणी करावी. त्यांना प्रशिक्षणार्थींनी नोंदणी करण्याआधी आपली माहिती शालार्थ, सेवार्थ किंवा BMC पोर्टलवर जाऊन अचूक असल्याची खात्री करायची व जर काही दुरुस्ती असल्यास संबंधित त्यांनी आधी शालार्थ, सेवार्थ किंवा BMC portal वैयक्तिक माहिती अद्ययावत करून नंतरच नोंदणी करायची. म्हणजे आपले काय जे काही जिल्हा परिषदचे आहेत शिक्षक असतील त्यांना शालार्थ किंवा सेवार्थ आहे, त्यानंतर आपल्यासाठी BMC महानगरपालिकेसाठी BMCच्या. आता अद्ययावत करायची माहिती काय आहे तर स्वतःचं नाव देवनागरी लिपीमध्ये, त्यानंतर लिंग, जन्म दिनांक बरोबर आहे का, पदनाम कोणत्या पदावर कार्यरत आहे, युडायस नंबर आपल्या शाळेचा ज्या ठिकाणी आपण काम करतो, जिल्हा, तालुका, शाळा व्यवस्थापन प्रकार कोणता आहे, त्यानंतर नियुक्ती दिनांक, शाळेचं नाव, मुख्याध्यापकांचं नाव, मुख्याध्यापकांचा संपर्क क्रमांक, व्यावसायिक अर्हता म्हणजे सेवा कालावधी व्यावसायिक अर्हता वाढवली असल्यास, शैक्षणिक अर्हता सेवा कालावधी शैक्षणिक अर्हता वाढवली असल्यास, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, ह्या ज्या गोष्टी ह्या आपल्या जे काही BMC portal असेल किंवा सेवार्थ शालार्थ पोर्टल असेल त्याच्यावरती अपडेट करायच्या, बरोबर आहे की नाही आपलं नोंदणी करण्याच्या अगोदर चेक करायचं. त्यानंतर आता प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करते वेळी संबंधितांनी आपला अचूक शालार्थ, सेवार्थ, BMC ID, email ID व मोबाईल क्रमांक ही माहिती आपल्याला सोबत ठेवायची. आपण नोंदणी करत असताना आपल्या शालार्थ व सेवार्थ BMC या पोर्टलवर नोंदवलेल्या ईमेल ID वर OTP येईल आणि प्राप्त OTP दिलेल्या प्रणालीवर नोंदवून पूर्ण करावा आणि तसंच आपल्या शालार्थ, सेवार्थ किंवा BMC या पोर्टलवर नोंदवलेल्या मोबाईल क्रमांक OTP येईल तो प्राप्त करून OTP enter करून या ठिकाणी आपली रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. आता ईमेल ID व मोबाईल क्रमांक यांचं व्हेरिफिकेशन होणं या ठिकाणी आवश्यक आहे. नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावरच प्रशिक्षणाच्या अद्ययावत सूचना येणार आहेत, त्यामुळं आपला मोबाईल नंबर असेल आणि ईमेल ID असेल तो आपल्याकडे जो काय आपला समजा BMC पोर्टलला तो SAP आपला अपडेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर नोंदणी प्रक्रिया अंतिम करण्यापूर्वी आपल्या भरलेल्या नोंदणी पूर्ण करायची, त्या भरलेल्या संपूर्ण माहितीचं काळजीपूर्वक आपण बरोबर भरली की नाही. त्यानंतर आपला प्रशिक्षण गट प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय गट 1 ते 4 पैकी बरोबर आपण निवडला की नाही आणि प्रशिक्षण प्रकार वरिष्ठ व निवड श्रेणी याला आपण स्वतः जबाबदार असणार आहे. या प्रशिक्षणाचे आवश्यक शासन निर्णय, सूचना, मार्गदर्शन, संदर्भ साहित्य, व्हिडिओ सर्व माहिती www.maa.ac.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या प्रशिक्षणाशी निगडीत अद्ययावत सूचना वेळोवेळी SCERT वेबसाईटवर देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणाच्या संबंधित जिल्ह्याचे प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील तर मुंबई उपनगर या जिल्ह्यासाठी उपसंचालक व प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई हे प्रमुख अधिकारी असणार आहे. आता या ठिकाणी इंटरनेट बँकिंग, क्रेडिट किंवा डेबिट कार्ड, UPI पेमेंटच्या माध्यमातून आपल्याला प्रशिक्षण शुल्क भरता येणार आहे. आता प्रशिक्षणाचं सशुल्क असल्याने प्रति प्रशिक्षणार्थी 2000 रुपये एवढी ऑनलाईन पद्धतीने आपल्याला पेमेंट करायचं आहे. Credit card, debit card, internet banking किंवा UPI पेमेंटद्वारे या ठिकाणी आपल्याला 2000 रुपयाचं जे काय असणार आहे प्रशिक्षणाचं शुल्क आहे. आता एकदा भरण्यात आलेलं प्रशिक्षण शुल्क कोणत्याही परिस्थितीत रिटर्न केलं जाणार नाही. याबाबत परिषदेशी कोणताही पत्रव्यवहार करू, त्यामुळे सदर प्रशिक्षण शुल्क भरताना प्रशिक्षणार्थी स्वतःची माहिती काळजीपूर्वक भरवायची आणि प्रशिक्षण शुल्का व्यतिरिक्त सेवा शुल्क बँकेच्या गाईडलाईननुसार प्रशिक्षणार्थ्यांना लागू राहतील. ज्या कालावधीत प्रशिक्षणासाठी शुल्क जमा केले आहे त्याच कालावधीसाठी म्हणजे जर आपण ह्या वर्षासाठी केले तर आपले जे काही कालावधी आहे त्याच कालावधीत पूर्ण करायचे. प्रशिक्षण नाव नोंदणी प्रक्रिया यशस्वी पूर्ण झाल्यानंतर त्याची जे काही नाव नोंदणीची ऑनलाईन रिसिप्ट आहे, पावतीची PDF जतन करून ठेवायची. या पावतीवर आपण नमूद केलेला प्रशिक्षण गट, नोंदणी क्रमांक हे तपशील असणार आहे आणि ही माहिती प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी आवश्यक आहे. तसंच सदरची पावती आपल्या नोंदणी केलेल्या मेलवर पण येणार आहे. आता रजिस्ट्रेशन नोंदणी अर्ज भरताना तांत्रिक अडचण आल्यास रजिस्टर ईमेल ID वरून या ठिकाणी आपणास दिलेला आहे. greattraining@maa.ac या मेल ID वर संपर्क साधा जर काय अडचणी आल्या तर. आणि नोंदणी केलेल्या शिक्षकांचे गटनिहाय प्रशिक्षणाचं नियोजन करण्यात येईल. ऑफलाईन प्रशिक्षण आयोजनाचा कालावधी प्राचार्य व जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था, सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांचे संयुक्त स्वाक्षरीने पत्राद्वारे स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल. तसंच वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या अधिक माहितीसाठी वेळोवेळी www.maa.ac.in या संकेतस्थळ पाहायचे. प्रशिक्षण वर्ग मराठी माध्यमातून होईल, तथापि वाचन साहित्य मराठी व्यतिरिक्त इंग्रजी व उर्दू माध्यमातून उपलब्ध असणार आहे. याची नोंद घेण्यासाठी सुविधा व नाव नोंदणी प्रक्रियेच्या पोर्टलवर देण्यात आलेली. आता या वरच्या ज्या सूचना आपल्या कार्यक्षेत्रात चारही गटातील शिक्षक संबंधितांना आपल्या स्तरावर निदर्शन आणून द्यावे आणि सदर प्रशिक्षणासाठी पात्र शिक्षकांनी नाव नोंदणी करण्यास अवगत करण्यात यावे. या प्रशिक्षणाच्या अधिकच्या समन्वयासाठी या ठिकाणी काही संपर्क क्रमांक पण दिलेले आहेत. व्याख्याता विशेष आहे आणि यांना कार्यालयीन वेळेत आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे करू शकतो. अशा प्रकारे हे जे वरिष्ठ व निवड श्रेणी जे प्रशिक्षण आहे, प्रशिक्षणासंदर्भात होतं, याचं आपण पाहिलं. रजिस्ट्रेशन जे आहे ते 15 एप्रिल 2025 सकाळी 11 वाजता सुरू होणार आणि 25 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन सुरू राहणार आहे. याला कोणत्याही प्रकारची मुदतवाढ भेटणार नाही. आणि हे वेतन प्रशिक्षण नोंदणीसाठी जे आपल्याला वरिष्ठ आणि निवड श्रेणीसाठी वरिष्ठ वेतन श्रेणी 12 वर्ष आपल्याला 30/4/25 पर्यंत होणं गरजेचं आहे. तसंच वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी 24 वर्ष पूर्ण होणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आणि हे चार गट आहे, चार गटापैकी आपण कोणत्या गटात जी नोंदणी करणार आहोत, नोंदणी करताना त्याबाबतची काळजीपूर्वक सर्व माहिती भरायची आहे व त्यानुसार आपलं जे रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन भरताना आपलं जी काही माहिती आहे ती माहिती भरताना व्यवस्थित व अचूक भरायची आहे. अशा प्रकारे जे नवीन आज SCERT म्हणजेच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं जे परिपत्रक होतं त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले. आता यानंतर आपण जर पुढच्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आपल्याला नोंदणी करायची आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं त्याबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.